एक मराठा! जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो! जय भवानी! जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की! छत्रपती संभाजी महाराज की!
मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे 26 तारखेला मुंबई या ठिकाणी मराठा आरक्षणाबाबत जे आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे, त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून ढोकी आणि ढोकी परिसरातील 15 ते 20 गावांनी आज ट्रॅक्टर रॅली काढून त्यांना पाठिंबा दिला. मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली. जर त्यांना छत्रपती शिवाजी महाराज आज हलके वाटत असतील तर त्यांना ते सोपं जाणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे ते तमाम देशाचं दैवत आहे आणि अशा दैवताची शपथ घेऊन जर आपण एका मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवत असाल तर याची किंमत नक्कीच येणाऱ्या काळात या महाराष्ट्र शासनाला मोजावी लागणार आहे. आणि मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की ढोकी आणि ढोकी परिसरातील तमाम बांधव हे फक्त मराठा बांधव या आंदोलनात सहभागी नाहीत, तर OBC बांधव, मुस्लिम बांधव या आंदोलनात सहभागी आहेत. जे काही मंत्री आज महाराष्ट्रात दोन जाती तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना पण मला या माध्यमातून सांगायचं आहे की तुम्ही किती जरी प्रयत्न केला तरी महाराष्ट्र पेटणार नाही. तमाम महाराष्ट्र हा मराठाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे.
आज ढोकी येथे येणाऱ्या 26 तारखेला मनोज जरांगे पाटील यांचे जो आमरण उपोषण मुंबई येथे चालू होणार आहे, त्यासाठी त्यांच्या समर्थनार्थ आज आम्ही महा ट्रॅक्टर रॅली या ठिकाणी काढली होती. आणि आम्ही ढोकीवासियांनी एक दोन दिवसापूर्वीच ढोकी आणि ढोकी परिसरातील सकल मराठा समाजाने एक दोन दिवसापूर्वी या ठिकाणी बैठक घेतली आणि त्या ठिकाणी आम्ही 23 तारखेला पुणे येथे मनोजदादा जरांगे पाटील यांना समर्थनासाठी या ठिकाणून आम्ही 20 तारखेला 23 तारखेला त्या ठिकाणी जाणार आहोत आणि त्या त्या त्यांच्यासोबत सहभागी होऊन त्या ठिकाणी आमरण उपोषणासाठी आम्ही त्या ठिकाणी सहभाग घेणार आहोत. ढोकी परिसरातून एक 20,000 लोक मराठा समाज या ठिकाणाहून निघणार आहे आणि त्या ठिकाणी पुणे येथे ते मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत जाणार आहे.
येत्या 20 तारखेपासून सन्माननीय जरांगे पाटील साहेबांनी जे आंदोलन सुरू करायचं ठरविलेलं आहे, सर्वप्रथम आम्ही सर्व मुस्लिम बांधवाच्या वतीने मराठा समाजाला आणि आरक्षणाला जाहीर पाठिंबा करतो आणि ह्या निमित्तानं सरकारला विनंती करतो की त्यांनी ताबडतोब आरक्षण जाहीर करावं आणि जर त्यांना आरक्षण जाहीर करता येत नसेल तर फुकटचे आश्वासन देऊन जनतेला वेठीला धरू नये त्याने, नाहीतर त्याने सरळ सरळ आपल्या खुर्च्या खाली कराव्या. ह्या निमित्तानं मला एवढंच म्हणायचं आहे. आणि जे 26 तारखेला जे आमरण उपोषणाला बसणार आहे जरांगे पाटील, आम्ही सुद्धा सर्व मुस्लिम बांधव ढोकी आणि ढोकी परिसरातील बरेच मुस्लिम बांधव मुंबईला पाठिंबा देण्यासाठी जाणार आहेत. आणि या निमित्तानं मी सर्व महाराष्ट्रातील मराठा समाज तसेच मुस्लिम समाज आणि इतर समाजाला पण विनंती करतो आणि आवाहन करतो की त्यांनी पण ह्या मराठा आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी बहुसंख्येनं मुंबईला यावं, एवढंच मी बोलतो आणि इथं थांबतो.
ढोकी व ढोकी परिसरातील महा ट्रॅक्टर रॅली काढून असा जनजागृती करण्याचा प्रयत्न केला की बाबा आत्तापर्यंत ढोकीचा जर विचार केला तर ढोकीमध्ये सुरुवातीच्या मनोजदादाच्या सुरुवातीच्या टप्प्यापासून ढोकी ही त्या आंदोलनामध्ये सामील आहे. सर्व ज्या प्रकारे त्याने सांगितलं, सुरुवातीला आम्ही उपोषण, आमरण उपोषण जे काय उपोषण आहे ते उपोषण देखील या ठिकाणी केलं, साखळी उपोषण केलं. या ठिकाणी गाड आंदोलनासाठी जे जे करता येईल ते ते या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला व सबंध या ठिकाणी ढोकी व ढोकी परिसरातील सबंध सकल मराठा समाज एकत्रित करून वेगवेगळ्या माध्यमातून बैठका घेऊन मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे काय आरक्षण हे सकल मराठा समाजाची का गरज आहे, आजची जर परिस्थिती पाहिली तर आज मराठा समाज मोठ्या प्रमाणात शेतकरी आहे आणि शेताकडे जर पाहिलं तर दुष्काळाने या ठिकाणी आत्महत्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याची होत आहे आणि तशीच आत्महत्या शिक्षणामध्ये देखील या ठिकाणी विद्यार्थ्याची घडून येत आहे. कारण जर आरक्षण नसेल तर 90% घेऊन देखील या ठिकाणी जर त्या शिक्षणाचा उपयोग होत नसेल तर आवश्यक या ठिकाणी त्या विद्यार्थ्याला आत्महत्याशिवाय दुसरा पर्याय राहत नाही. मग आम्हाला असा प्रश्न पडला की सरकार एकीकडे आमच्या बापाला शेतकरी म्हणून या ठिकाणी आत्महत्या करायला प्रवृत्त करतो आणि दुसरीकडे जर आम्ही शिक्षण घेत असू, जर आम्हालाही शिक्षणामध्ये जर आत्महत्या करायला भाग पाडत असेल तर या ठिकाणी मराठा समाज या महाराष्ट्रामध्ये ठेवायचा आहे का नाही हा प्रश्न देखील या ठिकाणी उत्पन्न होत असलेला दिसून येतो. कारण या दोन्हीही समाजाची म्हणजे शेतकरी असल्यामुळे तर या ठिकाणी भाकरीचा प्रश्न मिटेना, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शिक्षणामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फीस द्यावी लागते, त्यामुळे काही मराठा बांधवाच्या शिक्षणापासून या ठिकाणी वंचित झाले. मग जर मराठा समाजाला शिक्षणच द्यायचं नसेल तर सरकारला फक्त एवढीच विनंती करायची आहे, जी तुम्ही सक्तीचं शिक्षण देत आहोत, जर ती सक्तीचं शिक्षण मराठा बांधवाला शिक्षणमुक्त करून टाका. कारण असा तुम्ही जे आर करा की मराठ्याने या ठिकाणी शिकलंच न पाहिजे आणि जर मराठा शिकला तर या ठिकाणी त्याच्या टक्केवारीला या ठिकाणी कुठंतरी न्याय द्यायला पाहिजे. कारण जर तुम्ही शिक्षणामध्ये आणून जर आम्ही मोठ्या प्रमाणात टक्केवारी घेत असू तरी देखील या ठिकाणी आम्हाला नोकरीमध्ये सामील होत नसू तर या शिक्षणाचा आम्हाला कुठल्या प्रकारचा कसल्याही प्रकारचा फायदा होऊ शकत नसल्यामुळे सरकारला एवढीच विनंती आहे की आम्हाला जी काय तुम्ही सक्तीचं शिक्षण आहे ते आमच्या मुलाला या ठिकाणी सक्तीच्या शिक्षणातून बाहेर काढा आणि आजच काल जे आमचे वडील शेती करतात त्या शेतीसाठी आज आम्ही आमचे मुलं पाठवून देऊ. कारण ज्या शिक्षणाचा उपयोगच होत नसेल ते शिक्षण घेऊन जर या ठिकाणी समाजाचा फायदा होत नसेल, मराठ्यांचा फायदा होत नसेल तर शिक्षणापासून आम्हाला मुक्त करा व आम्हाला आमच्या परिस्थितीप्रमाणे जगू द्या, एवढीच विनंती या ठिकाणी सरकारला करतो.
गेले चालू बरोबर गेले अनेक दिवसापासून मराठा आरक्षणासाठी माननीय जरांगे पाटील साहेबांनी जी आरक्षणासाठी जी लढा उभा केला आहे, ह्या लढ्यासाठी आता अंतिम टप्पाही आलेला आहे. मुंबईमध्ये जी उपोषणाला बसायचं चाललेलं आहे 26 तारखेला, ह्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आमच्या ढोकी परिसरातील सर्वच समाजामधले लोक आज महारॅली काढून त्याचे सहभाग घेतला व येणाऱ्या 26 तारखेला मुंबईमध्ये जे जरांगे पाटील साहेब उपोषणाला बसणार आहेत त्यांना पाठिंबा दिला आहे. मला शासनाला एवढीच विनंती करायची की मुंबईमध्ये हा समाज सगळा जर आला तर ते काय शासनाला पेलणार नाही, म्हणून मला शासनाला एकच विनंती करायची की 26 तारीख नाही वाट न बघता 20 तारखेला जी जरांगे पाटील आंतरवली सराटीमधून जी निघणार आहेत त्याच्या अगोदर त्यांना एक दिवस अजून आहे, त्यांनी ही आरक्षणाचा तिढा बाजूला करून ही आरक्षण मराठ्याला कसं देता येईल, ही आरक्षण द्यावं एवढी शासनाला विनंती करतो. मराठा आता काही झालं तर आता मागा घेणार नाही. आता मराठीची अशी मानसिकता झालेली आहे, लढू या मरो, असं बी मरणारच आहे आणि तसं बी मरणारच आहे, तर लढून मरू अशी मानसिकता प्रत्येक मराठीची झालेली असून शासनाने ह्याची गांभीर्याने दखल घेऊन मराठ्याला आरक्षण द्यावं एवढीच कळकळीची विनंती करतो. आणि सर्व मराठा बांधव व बाकीचा सर्व समाज येणाऱ्या 23 तारखेला ढोकीमधून माझ्या माहितीस तर आमची मिटिंग झाली, ह्या मिटिंगमधून जवळजवळ 24 ते 25 गाड्या आत्तापर्यंत मोठ्या टेम्पो आणि काही क्रुझर अशा गाड्या निघणार आहेत. अजून नोंदणी चालू आहे. तर सर्व ह्या परिसरातून माझ्या मतेने 51 ते एक 60भर गाड्या निघणार आहेत. मनोज जरांगे पाटील साहेबांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही 23 तारखेला सर्वजण सर्व घरदार सगळं सोडून मुंबईला जाणार आहोत आणि पाठिंबा देणार आहोत, उपोषणाला बसणार आहे. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही पुन्हा परत येणार नाही असा ठाम निश्चय करून आम्ही 23 तारखेला मान्य जरांगे पाटील साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी निघणार आहोत.